वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपण सगळे मोबाईल नंबर वापरतो, पण ह्या मोबाईलच्या नंबरच्या शेवटच्या 4 अंकामध्ये तुमच्या स्वभावाचं एक गंमतशीर गुपित लपलं आहे. ते कसं आहे, ते कसं काढायचं, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु हे समजून घेण्याआधी आनंद पिंपळकर Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मोबाईलचे जे शेवटचे 4 आकडे आहेत त्यांनाच आपल्याला घ्यायचं आहे. समजा तुमच्या मोबाईलचा नंबर 880 563 5384 असा आहे, तर या मोबाईल नंबरच्या ज्या शेवटचे 4 अंक आहेत म्हणजे 5, 3, 8 आणि 4, या 4 अंकाची तुम्हाला बेरीज करायची. म्हणजे 5 अधिक 8 अधिक 3 अधिक 4 याची जर बेरीज केली तर 20 येते. मग 20ची पुन्हा बेरीज करायची म्हणजे 2 अधिक 0 बरोबर 2. याचाच अर्थ असा आहे की तुमच्या मोबाईलचा जो लास्टच्या 4 डिजिटचा जो एकांक आहे तो 2 आला आहे. आता असा अंक मिळाल्यानंतर तुमचं व्यक्तिमत्व कसं काय आहे ते आता आपण पाहूया. तुमच्या चारही अंकाचा एकांक काढल्यानंतर जर तो 1 येत असेल तर तुमच्यामध्ये उत्तम आत्मविश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला उत्तम सवय करण्याची, सुरुवात करण्याची सवय तुम्हाला आहे. सकारात्मक राहण्याचा तुमचा प्रयत्न असतो. तुमची प्रवृत्ती धाडसी असून नेतृत्व क्षमता तुमच्यामध्ये आहे. निर्णय घेण्यात पटाईत असल्यामुळं, धाडसी आणि महत्त्वाकांक्षी आणि आत्मविश्वासी असल्यामुळं तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होतात. कधीकधी तुम्ही आरंभ सुरू व्हाल, मात्र शेवटचा पर्यंत तुमचा उत्साह टिकून कसा ठेवता येईल याची मात्र तुम्ही काळजी घ्या आणि बोलताना काळजी घ्या, कारण पटकन बोलण्यामुळं माणसं तुटू शकतात. समजा तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 अंकाची बेरीज व त्याचा जो एकांक आहे तो जर 2 आला तर तुम्ही समजूतदार आहात, प्रेमळ आहात, नातेसंबंध जपणारे आणि दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा त्याग करणारे आहात. तुम्ही शांत आणि सौम्य स्वभावाचे आहात. नाती टिकवणं आणि इतरांना सहकार्य करणं हा तुमचा स्वभाव आहे. सर्वांशी मिसळून वागणारे आपण सर्व क्षेत्रात सर्व वर्गाच्या व्यक्तींशी आरामशीर मैत्री करता आणि त्यामुळं तुम्ही तुमचं कुठं अडत नाही आणि सगळ्या क्षेत्रामध्ये तुमचे मित्रमंडळी असतात. जर तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 अंकाची बेरीज व त्याचा एकांक जर 3 आला, अर्थात तुम्ही चिकित्सक असून प्रत्येक गोष्ट माहीत करून घेण्याची आपल्याला इच्छा असते. तुम्ही सृजनशील, सर्जनशील आणि आनंदी आहात. प्रत्येक गोष्टीत सुख शोधण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. तुमच्यामध्ये कल्पकता भरलेली आहे. कला, लेखन, उत्तम बोलणं यात तुम्ही नेहमी चमकता. उत्तम संवाद कौशल्य तुमच्याकडे असून सर्वांना आपल्याकडे वळवू शकण्याची ताकद तुमच्याकडे आहे. परंतु कधीकधी प्रमाणापेक्षा जास्ती बोलता आणि जबाबदारी अंगावर घेता, त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता असते. जर तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 अंकाचा एकांक हा जर 4 येत असेल तर आपण कष्टाला कधीही कमी पडत नाही. तुम्ही खूप मेहनती आणि शिस्तबद्ध आहात. तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, स्थिर आणि जमिनीवर पाय ठेवून चालणारे आहात. तुम्ही कष्टाला घाबरत नाही. प्रत्येक गोष्टीत शिस्त आणि प्रत्येक गोष्टी न्यायाने व्हावे असे आपल्याला वाटते. तत्वनिष्ठ व सत्यवादी आपला स्वभाव असून कित्येकदा या स्वभावामुळं आपलं स्वतःचंच खरं करण्याची सवयी आपल्याला लागते. पण आपण एक जबाबदार आणि धार्मिक व्यक्ती असून इतरांसाठी खूप करणारे आहात हे मात्र नक्की. जर आपल्या मोबाईलच्या शेवटच्या 4 क्रमांकांचा एकांक जर 5 येत असेल तर तुम्ही स्वभावाने बिनधास्त आहात. कोणताही बदल तुम्ही आरामशीर सहज स्वीकारू शकता आणि पचवू शकता. तुम्हाला नवीन गोष्टी करायला तसंच नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात. प्रवास असेल, साहस असेल, त्यामध्ये जोखीम घेणं असेल, यात तुम्हाला मजा वाटते. तुम्ही उत्तम बोलणारे असून बुद्धिमान देखील आहात, पण कधीकधी चतुर असूनही तुमचं नुकसान होऊ शकतं. आता पाहूयात, जर तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 क्रमांकाचा एकांक 6 असेल तर तुम्ही कशा आहात? तर तुम्ही अतिविचार करणारे, समोरच्याला कधीही न दुखवणारे, प्रेमळ आणि काळजीवाहू आणि काळजी घेणारे आणि काळजी करणारे आहात. तुम्ही कुटुंबवत्सल आहात. जवळच्या सगळ्या लोकांसाठी, ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्यासाठी त्याग करायला तुम्ही तयार राहता. पण बऱ्याच वेळा याच गोष्टींमुळे तुमचं नुकसान होतं. स्वतःचं आर्थिक मानसिक नुकसान करून इतरांसाठी तुम्ही सातत्याने धावता, पण त्यांना त्यांची किंमत वाटत नाही, हेही तितकंच खरं. त्यामुळे निराश होणं टाळा किंवा मग स्वभाव तरी बदला. आता पुढचा अंक पाहूयात, तो म्हणजे जर तुमच्या शेवटच्या 4 अंकाचे एकांकी बेरीज जर 7 असेल तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा खूप जास्त विचार करता. इतरांच्या मनाचा, इतरांच्या स्वभावाचा आणि इतरांच्या भावनांचा विचार करता. त्यामुळे आपण एक खूप विचारशील व्यक्ती आहात. आपण आध्यात्मिक आणि देवाधर्माची आवड असणारे, गूढतेची ओढ असणारे, ज्ञान, ध्यान आणि आध्यात्मिक गोष्टीत रस असणारे आहात. आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा सात्विक भाव आहे आणि आपण धार्मिक ठिकाणी पटकन अट्रॅक्ट होता आणि आपण केलेली उपासना लगेच फलद्रूप देखील होते. आता पाहूयात पुढचा अंक, तो म्हणजे 8. जर तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 क्रमांकाचा एकांक 8 येत असेल तर तुम्ही बऱ्याचदा स्वतःचं खरं करता, पण तुम्ही जे ठरवता ते तुम्ही पूर्ण करता, कारण तुम्ही एक महत्त्वाकांक्षी व्यक्ती आहात आणि यशस्वी होण्यासाठी तुमची धडपड असते. तुम्हाला पैसा, यश, सत्ता मिळवायचा असतो, मात्र त्यासाठी संघर्ष करायला लागतो, तो तुम्ही करता. त्यामुळे काही लोक शत्रू देखील होतात, परंतु तुम्ही कोणालाही न जुमानता पुढे निघून जाता आणि म्हणूनच तुम्ही एक यशस्वी व्यक्ती होऊ शकता. जर तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 अंकांची एकांकी बेरीज 9 असेल तर तुम्ही दानशूर आहात, मदतीला धावून जाणारे आहात. तुमचं अंतःकरण मोठं आहे. कोणालाही खाऊ घालण्यामध्ये तुमचा हात कोणी धरू शकणार नाही. जो कोणी तुमच्याकडे मदत मागायला येईल त्याला मोठ्या मनाने मदत करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. पण इतरांना मदत करताना स्वतःचा देखील विचार करत जा, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. तसंच झटपट श्रीमंतीच्या मागं मात्र लागू नका. तर माझ्या लाडक्या आनंदियन्स मंडळींनो, तुम्हाला हा कार्यक्रम आवडला का? आणि तुमच्या मोबाईलच्या शेवटच्या 4 अंकांची बेरीज केल्यानंतर जो एकांक येतोय त्यानुसार खरंच तुमचा स्वभाव आहे का ते मला जरूर कमेंट करून सांगा. बाकी मोबाईलमध्ये कायम कुठले नंबर असावेत कुठले नसावेत यावरती मी एक लवकरच व्हिडिओ बनवेन, तो जरूर तुम्ही पहा आणि आवडला असेल, जर तुम्हाला हे मान्य असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर मान्य करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.